नमस्कार, मी वैशाली सागर फडतरे. काही लोक मला ओळखत पण नसतील, तर मी माझी ओळख परत तुम्हाला एकदा सांगते की मी माझं नाव वैशाली सागर फडतरे आहे आणि मी एक शेतकरी आहे आणि शेतकरी असून पण मी टी व्ही सिरियलमध्ये सुद्धा काम करत असते. टी म्हणजे जे रोल मिळतील मला तर त्याच्यातमध्ये मी काम करत असते आणि छोटे छोटे रोल असतात माझे, एक दोन तीन दिवसाचे, एखाद्या दिवसाचा रोल असतो दोन. तर प्रत्येकाला म्हणजे आता इथले जे आमच्या आसपासचे जे लोक आहेत किंवा माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत किंवा सामान्य लोक जे असतात, तर त्या लोकांना प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला असतो की बाबा म्हणजे तिकडचं काय माहीत नसतं, टी व्ही सिरियलमध्ये कसं असतं, काय असतं. काही लोकांना असं कुतूहल असतं की बाबा कसं असेल, किती छान असतं ना, किती भारी असतं, असं प्रत्येकाला वाटत असतं. मला सुद्धा वाटायचं की बाबा हे नक्की कसं असेल, हे लोक कुठून आणत असतील, हे स्वतःचं असतं की दुसऱ्याचं असतं किंवा त्या लोकांचं असतं. तर बघा, बऱ्याच बऱ्यापैकी लोक मला प्रश्न विचारत असतात. मी जशी टी व्ही सिरियलमध्ये जाते तसं मला बऱ्यापैकी प्रश्न विचारत असतात आणि प्रश्न इतके असतात की एक प्रत्येकाला उत्तर देणं मला पॉसिबल होत नाही, कारण तुम्ही जो प्रश्न विचारता तोच दुसरीने विचारलेला असतो, तोच तिसरीने विचारलेला असतो. मग प्रत्येकाला कुतूहल असतं, म्हणजे चांगल्या ह्यानं ते विचारत असतात की बाबा कसं असतं नक्की, माहिती पाहिजे असती. कारण आत्तापर्यंत जे ॲक्टर लोक वगैरे असतात तर ते काय असं एवढं ओपनली सांगत नाहीत की बाबा हे असं असतं, ते तसं असतं, आणि त्यांना एवढा वेळ पण नसतो, कारण त्यांना कंटिन्यू टी व्ही सिरियल चालू असतात, शूट असतं, बरीचशी कामं असतात. पण मी व्लॉगर आहे आणि मी तुमच्यापर्यंत थोडी थोडी माहिती पोचवू शकते आणि मला असं वाटलं की ही माहिती तुमच्यापर्यंत सांगावी, कारण चंदेरी दुनियाच्या बऱ्याचशा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतात, पण काही गोष्टी ह्या लोकांना माहीत नसतात. तर मी आजपासून किंवा मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला थोडं थोडं सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर त्यातला सगळ्यात माहि पहिला प्रश्न होता की ताई, तुम्ही ज्यावेळेस टी व्ही सिरियलमध्ये काम करता तर त्यावेळेस तुम्ही जी ज्वेलरी घातलेली असती किंवा जे कपडे घातलेले असतात ते तुमचे स्वतःचे असतात का, का त्या लोकांचे असतात? तर बघा, जे म्हणजे चप्पल वगैरे जी किंवा जी काही गोष्ट असेल, कानातलं, गळ्यातलं, ड्रेस असेल, साडी असेल किंवा इतर काही गोष्टी ह्या स्वतःच्या असतात का प्रोडक्शनवाले लोक देतात. तर मी ती, ती माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, कसं असतं, टी व्ही सिरियलमध्ये सुद्धा असे ॲक्टर लोकांचा सुद्धा असे प्रकार असतात की बाबा कंटिन्युइटीचा ॲक्टर म्हणजे ज्याला रोज रोल भेटतोय, ज्याला तुम्ही रोज टी व्हीमध्ये बघताय, तर ते लोक वेगळे, म्हणजे ते ॲक्टर लोक वेगळे आणि एक दोन दिवसाचा एक दोन दिवसाच्या सीनसाठी येणारे ॲक्टर लोक वेगळे किंवा आठवड्यातून येणारे ॲक्टर लोक वेगळे, असे प्रकार असतात. जसे शेताचा मालक वेगळा आणि शेतातले मजूर वेगळे, असं जसं असतं ना तसंच टी व्ही सिरियलमध्ये पण असतं, प्रोडक्शनमध्ये पण असतं. तर बघा, एवढं सगळ्या लोकांना म्हणजे खूप लोक असतात टी व्ही सिरियलमध्ये, कितीतरी लोक येऊन जातात आणि कितीतरी लोक त्याच्यात त्याच्यात असतात. तर बघा, टी व्ही सिरियलचं वेगळं असतं. आता टी व्ही सिरियलचं कसं असतं कपड्यांच्या बाबतीत, ज्वेलरीच्या बाबतीत, ते मी तुम्हाला सांगते. जे लोक ॲक्टर लोक रोज आहेत, रोज त्या टी व्ही सिरियलमध्ये तुम्ही त्यांना बघताय, तर त्यांचं अगदी चप्पलपासून, त्यांच्या हातातल्या कुठल्या अंगठ्यांपासून, कपडे म्हणजे साडी असेल, ड्रेस असेल किंवा ब्लेजर बिजर सगळं सगळं, आणि शिवाय ज्वेलरी असेल, हे सगळं प्रोडक्शनवाले देतात. जे रेग्युलर ॲक्टिंग करतात, जे रेग्युलर ॲक्टर आहेत, जे रे रेग्युलर त्या टी व्ही सिरियलमध्ये काम करतात, रोज तुम्हाला दिसतात, तर त्यांना सगळं प्रोडक्शनचं असतं, अगदी चप्पलपासून ते कपाळाच्या टिकलीपर्यंत. राहिली गोष्ट दुसरी की जे क्वचित येतात, म्हणजे असं अधूनमधून त्यांचे ठरलेलं असतं की बाबा पण कधीतरी दिसतात, पण त्यांना कंटिन्युटी आहे, म्हणजे सिरियलच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत दिसणार आहेत, फक्त मध्ये आधी दिसत नाहीत. तर त्यांना सुद्धा त्यांचंच असतं, सगळं प्रोडक्शनचंच असतं की बाबा असं असं आहे. तर आता राहिली गोष्ट म्हणजे दुसरी की बाबा माझ्यासारखा रोल, म्हणजे मी कशी आता नवीन आहे प्रोडक्शनमध्ये, मी नवीन आहे की बाबा मी टी टी व्ही सिरियल वगैरे आता नवीन ॲक्टर म्हणजे ॲक्टिंग करायला लागलेली आहे. तर आणि नवीन जरी असलं आणि जर समजा त्याला कंटिन्युटी असेल तर त्यालासुद्धा सगळं प्रोडक्शनचंच असतं. पण मला कसं कंटिन्युटी नसती, दो एक दोन दिवस माझं शूट असतं किंवा तीन दिवस शूट असतं, त्याच्यामुळं मला फक्त एक म्हणजे ज्यावेळेस ऑडिशन होतात, ऑडिशन सुरुवातीला काय होतं, पहिल्यांदा ऑडिशन होतात, ऑडिशनमधून त्यांचं सिलेक्शन होतं. सिलेक्शन झाल्यानंतर मला कॉस्ट्युम डिपार्टमेंटमधून फोन येतो की बाबा तुमच्याकडं अशा अशा साड्या आहेत का, म्हणजे काष्टा साडी आहे का, साधी साडी आहे का, किंवा रिच साडी आहे का, फंक्शनल साडी आहे का. तर मग आपण त्यांना आपले साड्यांचे फोटो मागवतात ते, मग आपल्या साड्या त्यांना पाठवायचे फोटो, मग ते बघतात, ते सांगतात की बाबा ही साडी आणा, ती साडी आणा, आपण जे काय आपल्याकडं आहे ज्वेलरी वगैरे कुठली आहे तुमच्याकडे ते विचारतात. आणि हे सगळं विचारून ते सांगतात की मग बाबा त्यांनी जी साडी साडी सिलेक्ट केली तर ही साडी आणा तुम्ही येताना, ती साडी आणा, असं सांगतात. आणि तीन दोन तीन साड्या एक्स्ट्रा घेऊन या म्हणतात, किंवा ब्लाऊजसुद्धा दोन एक दोन एक्स्ट्रा घेऊन या म्हणतात. आता कसं असतं, आणि आपण तिथं म्हणजे मी तिथे जाते, मी तिथे गेल्यानंतर त्यांना ते दाखवते की सगळं की बाबा हे हे बघा मॅडम, माझ्या ह्या साड्या आहेत, हे ब्लाऊज आहेत किंवा ही ज्वेलरी आहे. तर मग ते सगळं प्रोडक्शनमधले जे टीम मधले जे लोकं असतात तर ते सगळं बघतात की बाबा साडी कशी आहे. तिथं गेल्यानंतर सुद्धा म्हणजे फोटो पाठवल्यानंतर सुद्धा आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा बघतात. आता समजा ही साडी चांगली, ती साडी चांगली, असं सगळ्यांना दाखवतात की बाबा प्रोडक्शनला पाठवतात की बाबा ही साडी आलेली आहे आणि हे त्यांची ही ज्वेलरी आलेली आहे. तर प्रोडक्शनवाल्यांनी तिकडून जर फोन केला की ठीक आहे ही साडी यांना नेसायला द्या आणि म्हणजे माझीच स्वतःची, किंवा हे हे ब्लाऊज आणि ही साडी त्यांना नेसायला द्या, ही ज्वेलरी घाला. आता ज्यावेळेस आम्ही ती ज्वेलरी घालतो, ती साडी नेसतो, त्यावेळेस त्यांना परत तिकडे प्रोडक्शनला फोटो पाठवला जातो. प्रोडक्शन हाऊस मुंबईला आहे तर तिकडे फोटो पाठवला जातो आणि तिकडून जर होकार आला की बाबा ठीक आहे डन करा ही साडी आणि ही ज्वेलरी, तर ती साडी मी नेसती, म्हणजे ते मला नेसायला देतात की बाबा ठीक आहे तुमचीच नेसा ही साडी. किंवा जर तिथं गेल्यानंतर त्यांना ती साडी आवडली नाही किंवा बाबा नको ही साडी नको, तर मग त्यांच्या इथं भरपूर असं कपड्याचं स्टॉक असतो, म्हणजे पूर्ण कपडे सगळे लावलेले असतात की बाबा म्हणजे ॲक्टर मेन ॲक्टर लोकांचे कपडे इकडच्या साईडला असतात, जेंट्स लोकांचं डिपार्टमेंट वेगळं असतं, लेडीजचं डिपार्टमेंट वेगळं वेगळं असतं. तर परत इस्त्री इस्त्रीचे म्हणजे लोक असतात, म्हणजे इस्त्री करणारे, मेकअप आर्टिस्ट वेगळे असतात, सगळं ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगेनच. तर बघा मग त्यांना मी ती साडी दिली जाते, त्यांना समजा ही साडी आवडली नाही, प्रोडक्शनला ती साडी पाठवली जाते, तर त्यांना ती साडी आवडली नाही तर प्रोडक्शनच्याकडून त्यांना रिप्लाय येतो की बाबा नको ही नको साडी दुसरी घ्या. मग ते त्यांच्या ह्याच्यातली जी साडी आहे तर ती देतात आपल्याला आणि त्यांच्यातलाच ब्लाऊज देतात आपल्याला, त्यांच्यातली ज्वेलरी देतात. म्हणजे दोन दिवसासाठी आलेल्या ॲक्टरला सुद्धा दोन तीन दिवसाच्यासाठी ज्यांचे छोटे डायलॉग आहेत, ज्यांचे दोन तीन दिवसासाठी जे आहेत तर त्यांना सुद्धा त्यांचं सगळं भेटतं. म्हणजे ज्यावेळेस प्रोडक्शन ठरवतं त्यावेळेस त्यांना इकडचं यूज करायला भेटतं की बाबा ठीक आहे हे तुम्ही घाला, हे ही साडी नेसा असं. तर मग त्यावेळेस ज्यावेळेस प्रोडक्शनवाले ठरवतात की बाबा नाही ह्यांचं हे डन करा, ह्यांना ही साडी नको तर नको, ह्यांना ही साडी छान दिसते तर छान दिसते. आता मी पारू सिरियलमध्ये बघा माझी जी स्वतःची साडी आहे येलो कलरची आणि पिंक कलरचा ब्लाऊज आहे, तर ते मी इथून नेसून गेलेली की बाबा मी इथून नेसून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर ते चेंज देतील, त्यांनी चेंज दिला की मग आपण चेंज करायचा. आणि चेंजला सुद्धा मी माझ्या दुसऱ्या साड्यासुद्धा नेलेल्या, पण विषय असा झाला की मी तिथे गेल्यानंतर त्यांना येलो कलर आणि पिंक कलरची जे ब्लाऊज होता त्या साडीतच त्यांना मी जास्त म्हणजे आवडली की बाबा ठीक आहे, हा म्हणजे हा साजिरीच्या आईच्या ह्या रोलसाठी ही साडी ओके. तर मग त्यांनी डायरेक्ट फोटो काढले माझे आणि प्रोडक्शनला पाठवले, उशीर पण झालेला, आणि प्रोडक्शनला पाठवले. मग प्रोडक्शनच्याकडून डन आलं की बाबा छान ओके छान दिसत आहेत. मग त्यांनी डायरेक्टच मग मला मेकअप वगैरे करायला घेतलं, साडी व्यवस्थित नेसवली आणि डायरेक्ट मेकअप वगैरे करून डायरेक्ट सीनला आणलं. म्हणजे अशा प्रकारे असतं. जरी दोन दिवसाचा रोल असेल तरी त्यांचीसुद्धा साडी भेटती नेसायला आपल्याला, त्यांचीसुद्धा कपडे भेटतात. म्हणजे ज्यावेळेस प्रोडक्शन ठरवतं की ह्यांना ह्यांचीच कपडे द्यायचे आहेत, ह्यांचाच म्हणजे चप्पल वगैरे आपली असती, क्वचित त्यांना जर नको असेल की बाबा ही नको चप्पल ही खराब आहे, प्रोडक्शनच्याकडून आलं की बाबा नको ही चप्पल, तर मग ती नको असतं, म्हणजे ते कट करतात की बाबा आमची चप्पल हे करा असं. म्हणजे प्रोडक्शनच्याकडून फायनल डिसिजन हा प्रोडक्शनचा असतो. प्रोडक्शन ज्यावेळेस सांगतं की बाबा ठीक आहे डन करा, त्यावेळेस डन करतात की बाबा हां ठीक आहे ही हेच नेसा तुम्ही, हेच घाला, त्यांना आवडलं नाही की आपण चेंज करायचं. मग अशा प्रकारे कपड्यांचं, ज्वेलरीचं, आणि ह्याचंच ज्वेलरीचं पण असतं. ज्वेलरी पण ते सांगतात की बाबा गळ्यातलं कुठलं आहे. आता मी त्या दिवशी हे माझं गळ्यातलं जे आहे रेग्युलरचं तर ते घालून गेली, पण त्यांनी त्यांचं जे इथं ठुशी टाईप होतं तर ते ठुशी टाईप होतं ते तर ते दिलं, आणि एक लॉंग मंगळसूत्र होतं तर ते दिलं. हे मी गळ्यातलं माझं माझ्या मिस्टरांच्यापाशी काढून ठेवलं. तर बघा अशा प्रकारे म्हणजे त्यांना जे पाहिजे, त्यांना जसा लूक पाहिजे. आणि होतं काय, जे ज्यांना डायलॉग आहे त्यांच्या बाबतीत हे सगळं केलं जातं, आणि जे लोक फक्त उभं राहायला असतात पाठीमागं तर त्यांच्या बाबतीत एवढंसं काही बघितलं जात नाही. हां, जर समजा ऐतिहासिक चित्रपट असेल तर मग त्यांचे कपडे वगैरे ठरवले जातात, पण सिम्पल असेल फक्त गर्दी जमाव तर त्या गर्दी जमावाला त्यांचे आहे ते कपडे, त्यांचं आहे ते सगळं असतं, फक्त त्यांनी तिथं येऊन उभं राहायचं. पण डायलॉग आर्टिस्ट, डायलॉग जे बोलणारे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांचं ऑडिशन फिक्स झालेलं आहे, ज्यांना बोलण्याचं रोल आहे, तर डायलॉग आर्टिस्ट बोलतात त्यांना, तर त्यांचं सगळं प्रोडक्शनच्या थ्रू असतं आणि क्वचित आपल्या थ्रू असतं, जे आपल्याकडं आहे ते असतं. तर अशाच टी व्ही सिरियलच्या, मालिकेच्या, पिक्चरच्या व्हिडिओ तुम्हाला येत राहतील, आणि प्लस माझे व्लॉगसुद्धा येत राहतील. मी काय करत असते दिवसभर किंवा रानातलं वगैरे किंवा घरातलं मुलांचं जे काही मला तुम्हाला शेअर करता येईल ते मी सगळं शेअर करत राहणार आहे. आणि माझ्या टी व्ही सिरियल जे काय असतील आता इथून पुढे येतील मूवी वगैरे, तर त्यातसुद्धा माझे जे छोटे मोठे रोल असतील तर ते पण मी तुम्हाला सांगत राहणार आहे. त्याच्यामुळं माझ्या ह्या चॅनेलला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा नक्की करा, कारण सिनेमा जगात जे काही घडतं तर ते लोकांना समजावं, त्याची लोकांना माहिती भेटावी, ह्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. आणि इथून पुढं तुम्हाला कुठली माहिती पाहिजे तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्याच्यावरती पण व्हिडिओ मला जर माहिती असेल त्याच्याविषयी तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. Thank you.